नाही म्हणत का ते बाबाकडे नेतात आणि त्यांच्यावर टाकतात, ते अशी बुट्टी वगैरे काही पण राहते ते ते करतात. अशा रुरल एरियाजमध्ये आम्हाला डॉक्टरांसोबत पाठवतात आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांना कन्व्हिन्स करतो. कारण जर बघा, तुमच्याकडे तुमच्याकडे कधी पोलीस आली तर घाबरता ना तुम्ही, तसं तिकडे आहे. जर डॉक्टर जर आले तर ते घाबरतात की हे माझ्या मुलांना मारणार तर नाही. त्याच्यामुळे त्यांची अशी बिकट परिस्थिती आली की त्यांच्याकडे पोलिओचं खूप प्रमाण वाढलेलं आहे आणि पोलिओमुळे खूप लहान लहान मुलं आहे त्यांच्यामध्ये हातपाय त्यांचे खूप अपंगत्व आलेलं आहे. तर अशा याच्यामध्ये पण काम केलंय. आणि मग माझी एक फ्रेंड होती, तिने मला एपीओ बद्दल सांगितलं आणि एपीओचं मी असंच आपल्याकडे फोन आहे, आपण त्याच्यावर सर्च करतो. मी सर्च करता करता मला निलेश सरांचाच एक व्हिडिओ दिसला, त्याच्यामध्ये व्हॉट्सअपचं लिंक होती जॉईन करायची, स्नेहिल्स आर्ट म्हणून आहे ती व्हॉट्सअपची, त्याला जॉईन केली. त्यानंतर सरांना कॉल केलं, सर म्हटलं मला एपीओ ची इन्फॉर्मेशन हवी आहे, माझं ग्रॅज्युएशन झालेलं, काय करायचं याच्यानंतर. सरांनी मला सांगितलं की असं असं आहे, तू असं फॉर्म वगैरे फिलअप करून दे. मी फर्स्ट राऊंडला फॉर्म फिलअप केला. फर्स्ट मी म्हटलं ठीक आहे चालते, काय आहे देऊन बघावं. फर्स्ट राऊंडला गेलं, एक्झाम तर क्लिअर झाली, शॉर्टलिस्ट झाली. नंतर जेव्हा इंटरव्ह्यूचा वेळ आला, इंटरव्ह्यूच्या वेळेत माझं सिलेक्शन झालेलं नाही. तेव्हा मला खूप बेकार वाटत होतं, काय काय करायचं, काही आपण याच्यानंतर काही ऑप्शन हे नाही आहे, आपण समोरच्यांना काही करू शकत नाही. कारण जे रुरल एरिया एरियाज मधले जे छोटे मुलं आहे त्यांच्यामध्ये जे एज्युकेशन सिस्टम म्हणजे डेव्हलप नाही आहे, आपण त्यांना म्हणजे कसे डेव्हलप करू शकतो, म्हणजे ते प्रतिकूल परिस्थिती त्यांची परिस्थिती अनुकूल कशी बनवू शकतो हे आपल्यावर डिपेंड करते. आपण पण लहान एरियामधले आहो, लहान जसे गावामधले आहो, तर आपल्याला पण वाटते ना आपल्या गावची मुलं सामोर जायला पाहिजे. तर मला असं वाटत होतं. तर मग मग मला एक तिथे एक कोर्स दिसला, एम ए अर्ली चाइल्डहुड म्हणून, मग early childhood care and education हे कोर्स असं असते जे आपले छोटे मुलं असतात, म्हणजे आपला जो ब्रेन असतो तो थ्री टू एट इयर्स मध्ये जास्त डेव्हलप होतो. जसं तुमचं आता ब्रेन जेवढं डेव्हलप नसेल तेवढं तुम्ही जेव्हा लहान असता तेव्हा डेव्हलप होते. म्हणजे जे बाल्य संस्कार म्हणतात, म्हणजे जसं आईच्या गर्भातून मुलाला जे आपण संस्कार देतो तो तसं घडत असतो, तशासारखं असतं हे. तर तुम्ही जर लहान मुलांना जे सांगितलं तर ते समोर जाऊन तसे बनणार. ते म्हटलं चला याच्यामध्ये आपण करून बघावं. आणि जेव्हा सेकंड राऊंडला जेव्हा इंटरव्ह्यू वगैरे झाला तेव्हा क्लिअर झालं. त्याच्यामुळे एवढी म्हणजे आपण बँगलोरला जाणार आहोत आणि खूप काही घरी सांगितलं, घरचे घरचे पण खुश झाले. पण मग नंतर एक प्रश्न आला, मुलगी आहे, मुलगीला बँगलोरला कसं पाठवायचं, कारण बँगलोर तर खूप दूर आहे. घरच्यांची जरी म्हणजे घरच्यांची जरी हो असली तरी साईडचे लोक असतात की मुलगी आहे, मुलीला कसं पाठवणार तुम्ही बाहेर.
पण माझ्या घरचे म्हणजे मला तरी वाटते की सगळ्यांपेक्षा माझ्या घरचे मला चांगले मिळाले की ते म्हणत आहे की तुला जे करायचे ते कर, भले तुला जेवढे पैसे लागणार पैसे पाठवू आम्ही आणि म्हणजे जे पण लागेल तुला आम्ही पाठवू. पण पैशाचे म्हटलं तर एपीओ मध्ये मला हंड्रेड पर्सेंट स्कॉलरशिप मिळालेली आहे. त्याच्या पुढे मी सांगितलं की पप्पा पैसे वगैरे काही लागणार नाही आणि जे पण आहे ते मी स्वतः करणार म्हणून. तर घरच्यांनी म्हटलं ठीक आहे. आता तुमचं म्हटलं दहावी बारावी, दहावी बारावी ही एज म्हणजे क्रुशियल एज असते. त्याच्यामध्ये तुम्ही खूप म्हणजे असे काय कोमल वय म्हणू शकतो. त्याच्यामध्ये एक तर तुम्ही करिअर चांगला चूज करू शकता, नाहीतर मग वाईट चूज करू शकता. तर ते आपल्यावर डिपेंड करते. जसं दहावीचे विद्यार्थी आहे, दहावीचे विद्यार्थी आहे ते कुठे जाऊ शकत, कुणाला एनडीए मध्ये जायचं असेल, कोणी स्पर्धा परीक्षेचे, तुम्ही आता डिसिजन करा, नंतर तुम्हाला सामोर जाण्याचं डायव्हर्सिटी करायला म्हणजे पुरवेल नाही. जसं माझ्यामुळे झालं की मी अगोदर माझं सायन्स बॅकग्राऊंड होतं, त्याच्यानंतर मला वाटलं की इंजिनिअरिंग करावी, ते इंजिनिअरिंग नाही झाली, त्याच्यानंतर मी बीएससी केलं, आता बीएससी नंतर परत एम ए करत आहे. म्हणजे ते डायव्हर्सिटी झाली. म्हणजे जसं म्हणतात एका गोलवर डिपेंड नाही आहे, मग डायव्हर्सिटी म्हणजे काय दोन नौकावर सवार झाल्यासारखी गोष्ट झालेली आहे, तरी पण ती म्हणजे चांगली झाली आहे. तुमच्या बाबत जर म्हटलं तर तुम्ही जसं बारावीमध्ये आहे, जर कुणाला इंजिनिअरिंग करायची असेल तर इंजिनिअरिंग पण अशा फील्डमधून करा ज्याचा तुम्हाला पुरेपूर फायदा झाला पाहिजे. आणि जर स्पर्धा परीक्षेचं म्हटलं तर स्पर्धा परीक्षा जर करायची असेल तर पेशन्स लागतो, पेशन्स स्वतःकडे असला पाहिजे. जर एक एक अटेम्प्ट मध्ये नाही निघाला तर सेकंड अटेम्प्ट मध्ये निघाल, त्याच्यानंतर थर्ड मध्ये निघेल, नाही निघाला तर आपल्याकडे बॅकअप प्लॅन सुद्धा असला पाहिजे. जर आपल्याकडे कोणताही बॅकअप प्लॅन नसेल तर आपण निराश होऊन बसू शकत नाही, कारण आपल्या पुढे पण असतात ना आपले छोटे बहीण भाऊ असतात. जसे तुम्ही माझ्या माझ्या बाजूला माझा भाऊ आहे जो माझ्याकडनं शिकत आहे की काय केलंय, आणि मी असं करत आहे की माझ्या झालेल्या ज्या चुका आहेत तो त्याला करत म्हणजे तो केला नाही पाहिजे म्हणून. असं पण तुम्ही पण लक्षात ठेवा की मला बारावी नंतर काय करायचंय. जर कुणाला स्पर्धा परीक्षा करायची असेल तर त्याच्या प्रिपरेशन तुम्ही आतापासून करा, कारण वेळ हा कुणासाठी थांबत नाही. आज आजचा जमाना बघितला तर सगळे रील्स स्क्रोल करायला लहान लहान मुलांचे सोशल मीडियाचे अकाउंट्स आहे, छोटे छोटे मुलांकडे फोन्स असतात आणि फोनमुळे जे रेज निघतात ते माइंडला डॅमेज करतात. रात्रीला आपण बारा बारा एक एक वाजतापर्यंत फोन बघत बसतो, त्याच्यामुळे काय फायदा होतो? काहीच नाही. जो फोनमधून जे रेज निघतात ते आपल्या माइंडला खूप म्हणजे स्लो करतात, फक्त तो एंटरटेनमेंट म्हणून कामात येतो, त्याच्या पुढे काहीच नाही. जसं तुम्ही एक इंस्टाग्रामचं बघितलं, इंस्टाग्रामवर एक रील स्क्रोल करता, रील स्क्रोल करता करता कधी एक तास निघून जातो, कधी दोन तास निघून जातो, तुम्हालाच माहित नाही पडत. तर अशा याच्यामध्ये तुम्ही म्हणजे टाइम मॅनेजमेंट करा. तर जसं तुम्हाला रील पण बघायचे बघा, पण त्याच्यामध्ये तुम्ही गुंतवू नका आपला टाइम तेवढा. जसं रोज कमीत कमी दहा तरी पेज बुक्स.